नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण दीपपूजा येणाऱ्या 4 ऑगस्टला जी जरा जिवंतिका पूजन आहे त्याची माहिती आणि अगदी सोप्या पद्धतीने पूजा मी कशी करते त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तरी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा.
श्रावण महिन्यामध्ये केली जाणारी दीप अमावस्या ही याचा फोटो आहे आणि हा सहजपणे पुस्तकांच्या दुकानामध्ये आपल्याला मिळून जातो. याच्यामध्ये पहिलं चित्र आहे नृसिंह सरस्वतीचं आणि दुसरं चित्र आहे कृष्णाचं आणि इथे जिवत्या आहेत आणि यांची ही छोटी 4-5 बाळं आहेत आणि खाली बुध आणि बृहस्पती ही दोन चित्र आहेत आणि या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. तर इथं पूजा करण्यासाठी मी चौरंगावरती फोटो ठेवून घेतलेला आहे आणि आता त्याला गंध अक्षदा व्हायच्या आहेत. जिवत्यांच्या पण पूजा करून घ्यायची आहे हळदी कुंकू लावून. आणि खाली विडा सुपारी मांडलेली आहे. खूप सोपी साधी सरळ ही पूजा आहे. श्रावणातल्या चारही किंवा पाचही शुक्रवारी ही पूजा केली जाते. आता या फोटोला अशी आघाडा, याच्यामध्ये आघाडा, केना आणि दुर्वा आणि ही फुलं घालून घेतलेली आहे. अशी माळ जिवत्यांच्या फोटोला आपल्याला घालायची असते आणि आघाडा केना हा सहजपणे आपल्याला मिळून जातो. इथे मी फोटोला माळ घालून घेत आहे. आणि ही पूजा आपल्या मुलाबाळांच्या सौख्यासाठी, आरोग्यासाठी आपल्याला करायची असते आणि केली पाहिजे. खूप छान ही पूजा आहे जिवत्यांची.
आणि इथे मी सगळे दिवे जे आपल्याकडे असतात, समया, नंदादीप, निरांजन, ते स्वच्छ घासून आजूबाजूनी मांडून घ्यायचे चौरंगावरती आणि त्याला पण हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करायची. दीपपूजा असल्यामुळे दिव्याचीही पूजा केल्या जाते आणि श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करायची आणि शेवटच्या शुक्रवारी याचं उद्यापन म्हणून एक सवाष्ण जेवू घालून तिची खणा नारळाने ओटी भरायची. इथे मी सगळ्या समया आणि नंदादीपांची पूजा करून घेत आहे, गंध अक्षदा वाहून घेत आहे. आणि याला पण आघाडा किना वाहून घेत आहे मी फुलं, दुर्वा असेल तर दुर्वा. आणि इथे कापसाची वस्त्रमाळ मी करून घेतलेली आहे जिवत्यांच्या फोटोला घालण्यासाठी. आणि समईला पण मी कापसाचं वस्त्र वाहून घेत आहे आणि धूप ओवाळायचा आहे. आणि आता मी दिव्या लावून घेत आहे. आणि जर कहाणीचं पुस्तक जर आपल्याकडे असेल तर कहाणी वाचली तरी पण चालते. आणि कहाणी संग्रह असतो त्याच्यामध्ये ही जिवतीची कहाणी असते. दर शुक्रवारी जरी आपल्याच्याने वाचणं नाही झाली तरी शेवटच्या शुक्रवारी उद्यापनाला ती कहाणी वाचावी आणि वर्णापूर्णाचा नैवेद्य देवीला दाखवावा. तर अशी ही आपली छोटीशी जिवती अमावस्येची पूजा पूर्ण झालेली आहे. आणि नैवेद्याला दर शुक्रवारी गुळ फुटाण्यांचा नैवेद्याचाच मान असतो.
दूध साखर, खडीसाखर कशाचाही नैवेद्य दाखवला तरी चालतो. शेवटच्या शुक्रवारी मात्र उद्यापनाला खीरपुरी किंवा वरणापूर्णाचा नैवेद्य करून उद्यापन पूर्ण करावं. अशी ही जिवत्यांची पूजा अत्यंत साधी, सोपी, सरळ आहे आणि खूप छान व्रत आहे हे श्रावण महिन्यातलं.